नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय चविष्ट असे डिंकाचे लाडू. घरात जर कोणी बाळंतीण असेल तर तिला देऊ शकता किंवा बऱ्याच जणांना बरेच आजार असतात जसं की सांधेदुखी, कंबरदुखी, तर अशावर अतिशय रामबाण उपाय आहे. घरच्या घरी आपण मस्त हे लाडू बनवायचे, भरपूर असे लाडू बनवायचे, भरपूर दिवस देखील हे लाडू टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी सम शंभर ते सव्वाशे ग्राम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, बदाम घेतलेले आहेत, त्यानंतर काजू घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेले आहेत, काळ्या मनुका आणि पिवळ्या मनुक्या दोन्ही घेतलेल्या आहेत आणि सोबतच इथे चारोळ्या देखील घेतलेल्या आहेत. आता इथं ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते तुम्ही इच्छे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, सोबतच इथे अर्धी ते पाऊण वाटी जवस घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं हळीव घेतलेला आहे. तर इथे जे काही प्रमाण दाखवलेलं आहे मी ड्रायफ्रूटचं ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळ्यात आधी डिंक तळून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं डिंक जर चांगलं तळून घेतलं ना तर डिंक पण अगदी चांगलं तळलं जातं, अजिबात कडक राहत नाही, खुसखुशीत मस्त असं डिंक तळलं जातं. तर याच पद्धतीने मी सगळा डिंक शंभर ग्रॅम डिंक घेतला होता तो तळून घेतलेला आहे. आता सेम कढईमध्ये आपल्याला काजू बदाम चांगले तेल तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तुपात चांगले परतले गेले ना तर लाडू आहेत ना अजिबात बरेच खराब होत नाहीत, बरेच दिवस टिकतात. त्यामुळे व्यवस्थित तुपामध्ये छान असे एक एक ड्रायफ्रूट आपल्याला तळून किंवा भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत, सोबतच पिस्ता आणि चारोळ्या देखील मी चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत तुपामध्ये. सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. आता सेम त्याच कढईमध्ये मी मनुका देखील अगदी चांगल्या टम्म फुगेपर्यंत भाजून घेणार आहे. तर मनुका देखील तुम्ही जर वापरत असाल ना तर शक्यतो काळ्या मनुका आणि पिवळ्या मनुका दोन्हीही वापरा. काळ्या मनुका हा आपल्या रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिनसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, तर मनुका आपल्याला वेगळ्या ठेवायच्या आहेत. सेम त्याच कढईमध्ये जवस आणि हळीव देखील चांगले असे तडतडेपर्यंत आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. जर थोडी गॅसची फ्लेम मोठी असेल तर लगेचच जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते करपू शकतात, त्यामुळे आपल्याला स्लो फ्लेमवरच हे छान भाजून घ्यायचे आहेत. हेही काढून घेऊयात, एकत्रित करून घ्यायचं आहे काजू बदामच्या एका प्लेटमध्ये. आता सेम कढईमध्ये मी अजून थोडंसं तूप टाकलेलं आहे, यामध्ये आपण खोबरं जे घेतलं होतं ते भाजून घेणार आहोत. तर इथं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमधनं बारीक त्याची पावडर देखील करू शकता.
आता हेही आपल्याला खोबरं देखील अगदी चांगलं सुगंध येईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊयात खोबरं देखील. त्यानंतर आता सेम कढई घेतलेली आहे, यामध्येच आता तूप टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ जे आहे ना ते भाजून घेणार आहोत. तर इथं मी गव्हाचं पीठ वापरते आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही उडदाच्या डाळीचं पीठ देखील इथे वापरू शकता. तर गव्हाचं पीठ साधारण दीड वाटी घेतलेलं आहे. दीड वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि लाडूसाठी शक्यतो गव्हाचं पीठ वापरताना अजिबात जास्त जुनं पीठ वापरायचं नाही, शक्यतो ताजं पीठ वापरायचं आहे. तर पीठ देखील आपल्याला थोडं थोडं करून तूप टाकून आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसनचा लाडू करण्यासाठी बेसन जसं भाजतो ना तसंच स्लो फ्लेमवर आपल्याला गव्हाचं पीठही अगदी छान मंद गॅसवर सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एक अर्ध्या तासात ना गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. थोडं थोडं एक एक चमचा तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. आता हे बाजूला काढून ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना इथे जे ड्रायफ्रूट्स घेतले होते आपण, काजू, बदाम, सोबतच पिस्ता खा आणि जे आपण एकत्रित करून ठेवले होते ते सगळे पावडर करून घेतलेले आहे या पद्धतीने. आता डिंक देखील आपल्याला स्मॅशरने मॅश करायचं आहे, मिक्सरमधनं काढायचं नाही आहे, कारण असे ओबडधोबड स्मॅश झाल्यामुळे ना त्याचे लाडू ते ना दाताखाली येतात ना, खूप छान लागतं, त्यामुळे मी असं केलेलं आहे. आता सेम कढई घ्यायची, त्यामध्ये इथं एक मोठी वाटी गच्च भरलेला काळा खजूर आहे, तर त्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आणि खजूर पण मऊ होईपर्यंत आहे ना थोडंसं परतून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. तसं मी चांगलं याला परतून घेतलेलं आहे, अतिशय झटपट परतलं जातं एक ते दोन मिनटामध्ये. तर आता हे खजूर जो काढून घेऊयात. इथे गव्हाचं पीठ पण आपलं संपूर्ण थंड झालेलं आहे. गरम गरम गव्हाच्या पिठामध्ये सगळे मिश्रणं टाकायची नाही आहेत, तर थंड करायचं आहे गव्हाचं पीठ. आणि त्यानंतर ना यामध्ये मी सगळ्यात आधी डिंक टाकलेला आहे. त्याचसोबत जी ड्रायफ्रूटची पावडर होती आपली, काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या आणि द जवस आणि हळीव याची भरड टाकलेली आहे. मनुका टाकून घ्यायच्यात. मनुका देखील तुम्ही मिक्सरमधनं काढून घेऊ शकता, पण दाताखाली छान लागतात आल्यावर, त्यामुळे मनुक्या अख्ख्या वापरलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता जी आपण खारीक नाही खजूर जे आपण चांगलं परतून घेतलं होतं तर ते खजूर टाकायचं आहे. खजूर देखील चांगला मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये. तसं यासाठी आहे ना जास्त तुपाची आवश्यकता लागत नाही, कमीत कमी तुपामध्ये हे लाडू आहेत ना तळून आपले बनवून तयार होतात. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं देखील टाकायचं आहे. जे आपण खोबरं घेतलं होतं ते खोबरं ते देखील मिक्स करून घेऊयात आणि हे व्यवस्थित आता छान एकजीव करायचं आहे.
व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ना इथे मी कढई घेतलेली आहे सेम, त्यामध्ये एक ते दीड वाटी गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला पाणी न टाकता फक्त तो विरघळून घ्यायचा आहे. अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा या पद्धतीने. आणि हा विरघळलेला गूळ आपल्याला या लाडवाच्या मिश्रणावर टाकून घ्यायचा आहे, ओतून घ्यायचा आहे. असं गूळ विरघळून टाकल्यामुळे ना लाडूमध्ये अगदी एकसारखा गूळ सगळीकडे व्यवस्थित पसरला जातो. स्पॅच्युलाने मिक्स करायचं कारण गरम आहे, गुळाचा चटका लागू शकतो यासाठी. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना आता आपण हाताने मिक्स करायचं आहे आणि याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अतिशय झटपट तयार होतात हे लाडू, खूप छान लागतात चवीला. आता जर असं वाटलं की मिश्रण कोरडं झालेलं आहे आणि लाडू वळत नाही आहे तर काय करायचं, हे जे मिश्रण आहे ना ते थोडं थोडं आहे ना आपल्याला गॅसवर अगदी हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि मग लगेच लाडू वळून घ्यायचे आहेत. जास्त तूप वापरायचं नाही. इथे इथे मी सगळे लाडू आहेत ना वळून घेतलेले आहेत, एकसारख्या साईजमध्ये वळून घेतलेले आहेत. अतिशय गोल गरगरीत आणि खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. घरात बाळंतीण असेल, लहान मुलं असतील किंवा मोठेही सगळेच हे लाडू खाऊ शकतात, खूप छान लागतात. एकदा हा व्हिडिओ अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की हे लाडू आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.